भुसावळमध्ये जखमी मोराला अवनी बहुद्देशीय संस्थेने दिले जीवनदान. सुंदरनगर परिसराजवळ एक जखमी मोर आढळून आल्याने स्थानिकांमध्ये खळबळ उडाली. कुत्र्याने मोराला पकडल्याने मोरची प्रकृती गंभीर झाल्याचे समजून येत आहे. जखमी अवस्थेतील मोर दिसताच अक्रम खान यांनी तत्काळ त्याला वाचवण्याचा निर्णय घेतला आणि पशुप्रेमींशी तसेच अवनी बहुद्देशीय संस्थेशी संपर्क साधला. माहिती मिळताच अवनी बहुद्देशीय संस्थेच्या सदस्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक नाटेकर, आकाश तायडे, अक्रम खान, दीपक वाघ, चेतन तायडे, विनी झालटे आणि आकाश इंगळे यांनी मिळून जखमी मोराला सुरक्षितरित्या उचलून तातडीने पशु रुग्णालयात हलवले. तो मिळताच संस्थेच्या सदस्यांनी वेळ न दवडता जखमी पक्ष्याच्या उपचारासाठी आवश्यक मदत पुरवली. पशु रुग्णालयात त्याच्यावर योग्य उपचार करण्यात आले. मोराची प्रकृती सुधारल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली त्याला त्याच्या ताब्यात देण्यात आले. अवनी बहुद्देशीय संस्थेच्या वेगवान कृत्यामुळे आणि स्थानिकांच्या मदतीने या जखमी मोराचा जीव वाचवला गेला. हा प्रकार समाजात परिसरातील लोकांनी संस्थेचे कार्य कौतुक केले. वन्यजीव संरक्षणासाठी आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी अशा सामाजिक संस्थेचे योगदान महत्त्वाचं वन्यजीव रक्षणासाठी सामाजिक बांधिलकी आवश्यक आहे. वन्यजीव संरक्षण ही केवळ सरकारी संस्था किंवा वन विभागाची जबाबदारी नसून समाजातील प्रत्येक व्यक्तींनी त्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे. जखमी प्राण्यांची मदत करणे, वन्यजीवांना सुरक्षित जागा उपलब्ध करून देणे आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला विरोध करणे या गोष्टी अत्यंत महत्त्वाची आहेत. अवनी बहुद्देशीय संस्थेच्या सदस्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि पशुप्रेमींनी दाखवलेल्या संवेदनशीलमुळे आज एक मोर मृत्यूपासून वाचला. भविष्यात अशा प्रकार प्राण्यांच्या मदतीसाठी अधिक लोकांनी पुढे यावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
मानव परिसरात साक्री फाटा हा परिसर आहे. इकडे हा मोर लहान असल्या कारणास्तव याच्यामागे कुत्रे लागले तर हा पडत पडत रोडापर्यंत आला. माझे मित्रबंधू अक्रम नाव आहे त्यांचं, यांनी लगेच आपल्या संस्थेला कॉन्टॅक्ट केला. आपल्या संस्थेचं नाव अवनी बहुद्देशीय संस्था. लगेच आपल्या संस्थेचे मुलं आपल्या इकडे आले सोबत आणि या मोरला रेस्क्यू करून आता फॉरेस्ट ऑफिसला आपण देत आहे, फॉरेस्ट वन अधिकारी यांच्या ताब्यात.
काय हानी झाली आहे का मोरला?
हो, मोराला काही चावा घेतलेला आहे, कुत्र्यांनी धरलेला आहे, पंखाकडे लागलेला आहे.
आता संपर्क केला की तुम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्यांशी?
फॉरेस्टवाल्यांचे संपर्क झालेला आहे. ते पशुवैद्यकीय हॉस्पिटलला त्याला दाखवतील आणि घेऊन जातील त्यांच्या ताब्यात.